मेथीची कच्ची भाजी खाणं किती आरोग्यासाठी चांगलं आहे ना, त्याचप्रकारे आपण ही मेथीची कच्ची भाजी मुलांनाही खाऊ घालू शकतो, तेही पराठ्याच्या माध्यमातून. तर कच्ची भाजी वापरून पराठा कसा बनवायचा आणि स्वादिष्ट कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. तर छान अशी एक मोठी जुडी मी आणली होती, छान तोडून तिला 2 पाण्याने धुवून घेतला आहे. आपल्याला फक्त वरचे देठं आणि पानं घ्यायची आहे, लक्षात घ्या, छान धुवून घ्यायची आहे, वरचे देठं आणि पानच घ्यायचे आहे. धुतल्यानंतर आपल्याला छान बारीक कापायचं आहे, लक्षात घ्या, आपल्याला बारीक कापायचं आहे. बारीक कापल्यानंतर आपण हे छान एका साईडला ठेवून घेणार आहोत आणि मसाल्यासाठी जे सारण लागणार आहे ते बनवून घेऊया. तर यासाठी मी घेतली आहे 2-3 काड्या कोथिंबीरच्या, 6 मिरच्या, 1 इंच अद्रक आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या. हे आपल्याला छान मिक्सरला बारीक असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी टाकून हे छान बारीक करून घ्यायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण ते फुकट असतं. तर आपण बघणार आहोत की पिठं आपल्याला काय लागणार आहे. तर एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ, सपाट वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन. तर हे तिघांचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर आपण बनवून घेऊया आणि ज्वारीच्या पिठामुळे कुरकुरीत टेक्स्चर येतं आणि पराठा नरमही होतो. तर आपण आता हे मिक्स करून घेऊया. छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा ओवा. ओव्यामुळे पचनासाठी खूप मदत होते आणि चांगलाही असतो आणि चवीपुरतं मीठ. तर याचप्रमाणे आपण हे मिक्स करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. आणि यामध्ये आपण 1 चमचा घालणार आहोत हळद. हळदही छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सगळे पीठ. त्यामध्ये आपण घालणार आहोत कच्ची भाजी. तुम्ही बघू शकता मी कच्ची भाजी वापरत आहे, यामुळे पराठा खूप छान होतो आणि टेस्टही छान येते आणि करायलाही सोपा जातो. तर तुम्ही बनवू शकता लगेच 15 ते 20 मिनिटांमध्ये हे खास असं जेवण. थंडीमध्ये methicha paratha खूप छान लागतो, तर नक्कीच बनवून बघा. आणि आता आपण घालणार आहोत मसाला, जो आपण आधी मिक्सरमध्ये ग्राइंड केला होता तो सगळा मसाला यामध्ये घालायचा आहे. हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपण जसं पोळीसाठी आपण कणिक मळतो त्याच प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी कशा प्रकारे नरम ठेवला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पिठाचा छोटासा गोळा घेऊन आपल्याला पोळी बनवायची आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही जर या पराठ्याची 4 पुडी पोळी केली तर ते फुगत नाही, पण छान असं टेक्स्चर येतं त्याला आणि खायलाही छान लागतो. तर याचप्रमाणे मी लावत आहे तेल. आता मी 4 पुडी बनवत आहे, चाकी बनवत आहे. तर एका साईडने बांध करून नंतर दुसऱ्या साईडने पीठ लावून मी बाण केला आहे. यानंतर चाकी फिरवून आपल्याला छान असं हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे पराठा. पराठा लाटायला अगदी इझी असतो आणि बनायलाही खूप सोपा असतो, तर तुम्ही नक्की बनवू शकता आणि खायलाही खूप टेस्टी बनतो. तर याचप्रमाणे आपला पराठा अगदी लाटून झाला आहे सहजरित्या. अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. आणि आपण तवा आधीच तापायला ठेवला आहे, तर तव्यावरती आपण हा पराठा टाकून घेणार आहोत. तर लगेचच आपल्याला अर्ध्या सेकंदामध्ये आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि वरतून आपण तेल लावून घेणार आहोत. तेलामुळे काय होतं, खायलाही छान लागतो आणि त्याला टेक्स्चरही छान येतं आणि कुरकुरीतपणा येतो. तर दोघी साईडनं आपण छान तेल लावून मीडियम गॅस फ्लेम ठेवून अगदी खरपूस याला भाजून घेणार आहोत. आणि असा गरमागरम पराठा अगदी रेडी होतो खाण्यासाठी. थंडीत तर आहा खूप छानच लागतो. तर नक्कीच बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.